पन्हाळवाडी येथील नावाजलेले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पन्हाळवाडीचे अनेक पुरस्कार विजेते, प्रेरणादायी व्यक्तिमत्व व उपक्रमशील व आदर्श शिक्षक श्री पोत्रे माधव दत्ता, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पन्हाळवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथील श्री पोत्रे सर यांना आनंदी युनिव्हर्स फाउंडेशनचा महाराष्ट्र कीर्ती पुरस्कार दोन हजार पंचवीस सिने अभिनेत्री हर्षिता ठाकूर, स्नेहा भालेराव व आयोजक आनंदी युनिव्हर्स फाउंडेशनचे संस्थापक गणेश विटकर या मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यामुळे त्यांच्यावर अभिनंदन व कौतुकाचा वर्षाव होत आहे. गट शिक्षणाधिकारी आदरणीय श्री भट्टी साहेब, केंद्रप्रमुख सन्माननीय श्री कांबळे मिलिंददादा, केंद्राचे विषय शिक्षक श्री तात्यासाहेब हुंबेसाहेब व शाळेच्या मुख्याध्यापिका सहकारी भगिनी श्रीमती कोकाटे वनिता, पालक, ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. पुरस्काराबद्दल समाधान व्यक्त करून श्री माधव पोत्रे यांनीही शैक्षणिक कामाची पावती मिळाल्याची भावना व्यक्त करत पुढील कामासाठी हा पुरस्कार प्रेरणा देत राहील अशा शब्दात शाळेचे ऋण व्यक्त केले. Maharashtracha zanzavat न्यूजसाठी प्राध्यापक अनिल निघोट सर.
प्रवीण
एक सेकंड थांबा.
सरांना आम्ही आमंत्रित करीत आहोत. समाजात फारच मोठं मोलाचं योगदान आहे या सरांचं. प्रवीण नवळे सर, अध्यक्ष आईबाबा फाउंडेशन व्यसनमुक्ती पनोरमे सर.
भारत माता की, भारत माता की, महात्मा गांधी की.
संख्यांची स्थानी किंमत. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस दसलक्ष, कोटी, दसकोटी, अब्ज, दस अब्ज, खर्व आणि खर्व, पद्मा, महापद्म, शंकू, जलधिशंकू, अंत्या, मध्या, पारद, महापारद, धूल, महाधूल आणि आरोहिणी.
गुड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ ही शिरोबिंदू आहेत. त्याचबरोबर याचे पृष्ठभाग किती आहेत? सहा. कोणकोणते सहा आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे झाले सहा पृष्ठभाग. त्याचबरोबर कडा किती आहेत मग याच्या? बारा. किती आहेत? बारा. कोणकोणत्या कडा बारा आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. हे बारा याच्या कडा आहेत. आणि हे झाले आता घनाची थोडक्यात आपल्याला ओळख. यानंतर पाहूया आपण कोणते. हे बघा पृष्ठभाग किती, घनाला पृष्ठभाग सहा आहेत. किती आहेत? सहा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे बघा, हे असे धरले आपण, जरी धरलं आपण समजा याच्यावर आपण हे पण करू शकतो, अंक पण टाकता येतात आपल्याला कसे, A B C D E F. आता हे जर दिलं या ठिकाणी आणि मग आपण जर याचा घन तयार केला तर खालच्या पृष्ठभागाला कोणतं अक्षर आणि वरच्या पृष्ठभागाला कोणतं अक्षर येते हे समजलं तर आपण त्याची अशी घडी करू शकतो. अशी करता येते का बघा बरं, हे अशी दिसते का मला कळाला हा घनाचा खोक्या. आणि त्यानंतर आता प्रत्यक्ष आपण हे बघणार आहे. आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये अशा पद्धतीनं हे अशी घनातल्या आतल्या एकाची घडी दिलेली असते. मेणबत्ती आहे, आपण हिला पेटवलेलं आहे आणि वातावरणामध्ये अठ्याहत्तर टक्के काय आहे? नायट्रोजन आहे. काय आहे? नायट्रोजन. आणि वीस टक्के काय आहे? ऑक्सिजन. आणि राहिलेले वायू जे आहे ते दोन टक्क्यामध्ये आहेत. मग हे बाहेरचे ऑक्सिजन असल्यामुळे ही मेणबत्ती या ठिकाणी पेट घेते. आणि जर आपण हा ग्लास काचेचा या मेणबत्तीवर असा ठेवला तर जोपर्यंत या काचेच्या ग्लासमध्ये ऑक्सिजन आहे तोपर्यंत ती पेटते आणि आपोआप ती विझते. म्हणजेच या ग्लासामधून बाहेरून या ग्लासामध्ये ऑक्सिजन आतमध्ये जात नाही, म्हणजे याचा अर्थ मेणबत्तीला ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे ती मेणबत्ती विझून जाते. साधा आणि सिंपल प्रयोग आहे आपला. बघा हे तुमच्या समोर ठेवतो, हे ठेवतो का त्याच्यावर बघा, झाला का प्रयोग यशस्वी?
हो.
बघा आपण ग्लास टाकल्यानंतर ही मेणबत्ती काय झालेली आहे? विझून गेलेली आहे, म्हणजे ऑक्सिजन तिला मिळालेलं नाही, आहे की नाही? म्हणून आपल्या प्रयोगाचं नाव आहे ज्वलनास ऑक्सिजन ची गरज असते, त्याशिवाय ज्वलन होऊ शकत नाही. चला इकडे. बंद कर.